प्रभात माऊ. जय श्रीराम. जय श्रीराम. जय Hanuman. Welcome to our new vlog. कसे आहात मित्रांनो?
कसं आहे ताई?
हा, कसे आहात गाईज? मी मी मस्त मजेत आहे म्हणा. झोपून उठले, भूक लागली. आज संडे होता, आज उशिरा उठले सगळे. दादा तर झोपलाच आहे अजून, सार्थक दादा. माऊ उठली, माऊला भूक लागली. शी तोंडात नको घालू ते.
अद्विकाची आंघोळ झाली, केस धुतले अद्विकानी, बाबाची आंघोळ झालीये, माझी आंघोळ झालीये, मी पण केस धुतलेत, मम्मीची पण आंघोळ झालीये. मम्मी काय बनवतीयस तू?
उपीट आणि रात्रीचा भात फ्राय करत आहे. मला भात नाही.
अच्छा, आता मला देवपूजा करायची आहे.
धक्का लागला हाताचा, सगळं पडले खाली.
भीमरूपी महारुद्रावध्वनाथ रामदूता प्रभंजन महाबळी प्राणदाता सकळा बळ सौख्यदासी दुःखहारी दुर्गमाता बाळका दीनानाथा हरिरूपा सिद्धरा जगदांतरा पाताल देवता हंता भोगे लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातन पुण्यवंता पुण्यसुधा पावना संतोष
घ्यायचे तुला? तिथं टेबल नाही ना बाळा, तिथं टेबल नाही ना भरायला तुला.
मला जायचंय साईशाच्या घरी. सर्व खाल्लंय, पोट भरलंय, बघू मला उगाच ह्या ह्या करायचंय आता. मी चालली साईशाच्या घरी. साईशा आली आहे निगडीत मला घ्यायला. तुला जायचंय का? बरं, तू नको जाऊ.
माझं क्यूट.
चिव, तुला काम कोणतं सांगितलंय चिवताई?
पहिले नीट करू देती.
नाही माऊ, काढ टायगर, काढ टायगर. टायगर तो लायन आहे.
कोणता ठेव.
कोणता आहे टायगर? हा, ठेव टायगर बाजूला. हा, आता जिराफ. जिराफ. हा, आता लायन कुठे आहे? लायन,
अरे हे पडला गेला.
लायन, लायन नाही तो, लायन नाही तो.
लायन
कोण आहे?
दिप्त्या
बिबट्या आहे, बिबट्या. हा, ह्या लायन ठेव. बिबट्या, बिबट्याला काय म्हणतात?
दिप्त्या
लेपर्ड.
दिप्पल
हम्म, लेपर्ड ठेव बाजूला.
आ हितो.
एलिफंट कुठे आहे? उचला एलिफंट, ठेवा बाजूला. आता पडू दे, पडू दे.
पडू दे, पडू दे.
हा, झेब्रा कुठे आहे? Zebra, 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 zebra. हा, म्हण तू झेब्रा म्हण.
झेब्रा.
हा, रायनो कुठे आहे? रायनो,
हे.
रायनो. हिप्पो कुठे आहे? हिप्पो.
अरे तो
पडू दे, पडू दे, जाऊ दे, पडू दे. हिप्पो कुठे आहे बाबू? हिप्पो, हिप्पो, हिप्पो म्हण ना, हिप्पो तोंडाने.
ते झोपते. हिप्पो.
Very good. झोप. हा, झोपव त्यांना, झोपव.
झोपते.
आता तू पण झोप.
हा, झोपव त्यांना. एलिफंटला पण झोपव.
तो झोपत नाही.
तिथं तिथं ठेव ना टायगरच्या बाजूला, मग झोपन तो.
कोणत्या?
टायगर कुठे आहे?
हिथं.
तो जिराफ, तो कोण आहे? जिराफ आहे. टायगर कुठे आहे?
हे.
लायन आहे तो. टायगर आताच ठेवला टायगर तू. हा, ठेव तिथं एलिफंट. एलिफंट ठेव टायगर जवळ.
झोपायचं.
बरं, त्यांना गाणं म्हण, गाय गाई कर.
काय कर?
तू गाई कर ना त्यांना. मी तुला गाई करन, तू त्यांना गाई कर. झोपले का ते?
नाही झोप.
त्यांना पांघरून घाल, पांघरून घाल त्यांना. ते बघ रुमाल आहे तुझ्या मागं. तसंच राहू दे झोपून त्यांना.
झोपले.
झोपले ना? पांघरून घाल त्यांना.
माझं जमिनीवाले.
हम्म.
नाही, हे हे असं करायचं.
हं.
थांब ना, थांब ना.
हा, थांबते ना. हां, कसं करायचं?
One to go.
One.
One.
Tiger.
Tiger.
हम्म.
अरे शेव पडला.
रायनो.
लाईन.
हम्म.
हे काय?
काय आहे?
लाईन.
हिप्पो.
हे.
हम्म. जिराफ.
जिरा.
तो झेब्रा आहे.
घेतलाय.
हम्म.
दोन चार तास. ए
ठेव त्याला. चल पांघरून घाल त्यांना, थंडी वाजतीये.
हे बघ, असं पांघरून घालायचं. तू घाल बघ द.
त्यांना झोपवू दे का आधी. थांब, झोपव बाळा.
आहे झेब्रा पडला. मी आम्ही कांगू मारते.
कांगूम नाही ग, पांघरून.
कांगू. हा, ते पाच लोट हे.
आता वाजले दुपारचे साडेबारा. आता माऊचा झोपायचा टाइम झालाय. माऊ आता झोपणार आहे, हा ना बाबू? मग झोपून उठल्यावर गाईजला परत भेटणार आहे, हा ना? हा, इकडे बघ, गाईजला सांग मी झोपून उठल्यावर भेटणार. <laughs>
तू तिथं इथं नाही.
तिला म्हणा अभ्यास कर,
तिला तू अबे ये बाई.
नाही बाई.
अभ्यास करून घे बाई. चल, फर्स्ट पेपर I टीचा आहे ना, आय टीचा घेऊन बस चल.
ओ फर्स्ट नाही, सेकंड.
आर्टचा पेपर मोजू नकोस चिवताई, आय टीचा पेपर का बाळा. गाईज बघा, आद्विकाला काटा मोडलाय, बिना चप्पलची गेली. बघू दे बाळा. हे बघा इथे वरतीच आहे, नखानी पण निघून जाईल. पटकन काढून घेऊ. थांब, माझे नख या हाताचे मोठे आहे. हा हा बरं, सुईने नाही काढत, नखानी चोडून काढते. थांब, नाही तर दुखन तुला पायाला. गाईज, आद्विका बघतीये टीव्ही. टीव्हीत पिक्चर लावलाय झुटोपिया. तिला बघायचा होता कोणता पण पिक्चर लाव मम्मी, कोणता पण, तिला लावून दिलाय डिझनीचा झुटोपिया मूवी, ती बघतीये. मी झुणक्यासाठी कांदे वगैरे चिरते, झुणका करायचा आहे आज. आज प्रकट दिन आहे ना महाराजांचा, श्रींचा प्रकट दिन, गजानन महाराजांचा.
आम्ही मंदिरात चाललोय.
काय
गाईस, आम्ही मंदिरात चाललोय.
माझं आवरलंय, ताईचं आवरलंय, पप्पाचं आवरलं, मम्मीचं आवरलं, माऊचं आवरलं.
माझ्या आवडले.
आम्ही मंदिरात चाललोय. आज श्रींचा प्रकट दिवस आहे. छान दिसतंय डबर. खाली करते टी शर्ट, टी शर्ट खाली कर.
आले.
अले अले. आम्ही श्रींच्या मंदिरात आलोय. बघा गर्दी श्रींच्या मंदिरात.
त्याच्यामध्ये त्यांच्या
खूप लांब लाईन होती, बट मी थांबले होते, बसले होते. हे बघा फॅमिली मेंबर्स, माऊ पण आली आहे बघा. माऊ खाली उतरायचंच नको म्हणतीये.
नाही पण आली.
हा, तू दिसली आधीच, दाखवलं तुला.
न्यू.
समोर बसले खांद्यावर पप्पाच्या. कंटाळले कंटाळले नुसतं. गर्दी बघा, खूप गर्दी आहे मंदिरात. गाईज बघा पालखी, दर्शन घ्या.
चला चला ताई, दर्शन घ्या ते एकच.
चल बाळा चल,
तिथे जाऊन ब्लॉग काढू का?
मी चालू आहे, तू चल. तिला खाली सोडलं का?
या इकडे. चला.
ये इकडनं.
चला चला.
दर्शन.
सो गाईज, आज आद्विकासाठी मॅजिक बुक घेतलेली बघा.
मार्केट भरपूर भरलंय गाईज इथे बघा. मोठं मार्केट आहे, दोन्ही बाजूनी आहे रोडच्या.
बाबा.
इथे पण खूप गर्दी आहे मार्केटमध्ये पण. हे बघा. माऊ, काय घेतलं तुझ्यासाठी?
हो.
बुक घेतलं? कुणी घेतलं?
मम्मीने.
कुणी घेतलं?
मम्मीने घेतलंस म्हण ना.
हा आई माझे.
अगं दाखव की जरा.
माझा. माझा.
आणि मग कसं हेडो करायचं?
लीना, तू लीना.
माऊ.
अगं एका वेळेस सर्व पुस्तकं घेणार आहे का तू? नको बघू आली.
<laughs>
एक घे ना तू. ती आहे का? ह्याच्यात काय आहे? वन. हा, ली वन ली इथं ली वन इथं ली ली पेन ली याच्यावर.
आणि म्हण.
ह्या वन वर वन लिहायचा. ली इथं ली ना.
हे काय?
ते चिकू आहे. हे संत्री बघ, एक संत्री ली ते एक वन ली ना.
नाही.
याच्यावर ली ना वन ली वन.
त्याला येत नाही.
डोक्याचे असं लिहायचं असतं.
दोघे.
लिहित नाही का हो?
देते ना.
झटक ना जरा. लिहिलं लिहिलं.
हे बघ, one
Plus
plus one is equal to
two.
two.
मला करायची, मला करायची.
कर आता ह्या वन वर वन कर. वन ह्या वन वर लिह. माग कशी जाती ह्याच्यावर घे ना वन वर वन.
Done.
शुभरात्री.
शुभरात्री. जय श्रीराम, जय हनुमान. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय. तर भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये.
उद्याच्या मध्ये भेटू. बाय.
शुभरात्री. शुभरात्री.
शुभरात्री.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय हनुमान. बाय.
बाय.
लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय.